जिल्ह्यातील कृषी सहाय्यकांनी विविध मागण्यांसाठी आंदोलनाचे हत्यार उपसले. सरकारने अकरा मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संघटनेने यावेळी दिला. कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी. कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावे. कृषी विभागातील संपूर्ण कामकाज डिजिटल स्वरूपात होत असतानाही कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्यात यावा. यासह अकरा मागण्या घेऊन कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने पाच मे पासून टप्प्याटप्प्याने आंदोलन करण्यात आले.
नमस्कार, मी डी के चव्हाण, राज्य प्रसिद्धी प्रमुख, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना. शासनाकडे आमच्या एकूण मागण्या अकरा मागण्या आहे. दिनांक पाच मे पासून आपण आंदोलन करीत आहोत. आज एकोणीस पाच दोन हजार पंचवीसला जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे धरणे आंदोलन चालू आहे. आमच्या अकरापैकी मुख्य मागणी एक आहे. आम्ही दोन हजार जवळपास आठपासून कृषी सहाय्यकाचं पदनाम बदल हे मागत आहे. आम्ही लॅपटॉप, आजच्या आधुनिक जगामध्ये लॅपटॉपशिवाय कोणतंच काम होत नाही, लॅपटॉपची ही महत्त्वाची मागणी आहे. आम्हाला सेवक नाही, सेवकाची मागणी आहे. आम्हाला आकृतीबंध जो नवीन आता येऊ घातलेला आहे त्या आकृतीबंधामध्ये कृषी प्रयोग कृषी पर्यवेक्षक आणि कृषी सहाय्यक याचा जो रेशो जो आहे तो चारास एक असा रेशो पाहिजे. आणि निविष्ठा वाटप आहे. परत अशा बऱ्याच मागण्या घेऊन आम्ही आंदोलनात उतरलेलो आहे. दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीसला आम्ही आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आठ विभागीय कृषी संचालक आहे त्यांच्यापुढे धरणे आंदोलन करणार आहे. याच पद्धतीचं धरणे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे.
यानंतरची तुमची भूमिका काय राहणार आहे?
जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचा काम बंद आंदोलन हा सुरूच राहील.